नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इडली वडा करणार आहोत किंवा मग इडली सँडविच करणार आहोत. तर आपण ही इडली घेतलेली आहे. आपण वड्यासाठी जे पीठ भिजवतो बटाटे वड्यांसाठी ते पीठ घेतलेलं आहे आणि ही बटाटे वड्यांची भाजी घेतलेली आहे. आपण आता हे सारण इडलीला लावून घेऊ. आता या इडलीमध्ये आपलं बटाट्याचं सारण असं भरून घेणार आहोत. व्यवस्थित पूर्ण असं हे करून घ्यायचं, कोटिंग करून घ्यायचं त्याला. दुसरी इडली घ्यायची, त्याच्यावरती अशी दाबायची आणि ही आता ही आपण इडली आहे ना, याच्यामध्ये हे करून घेऊ, पूर्ण असं कोटिंग करून घेऊ बेसन पिठाचं आणि ही आपण आता तळून घेऊ. आपण आता हे आपला वडा याच्यामध्ये सोडून देऊ तेलामध्ये आणि व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आपल्याला. प्रकारे वडा आपण पूर्ण अशा प्रकारे पूर्ण वडा आपण तळून घेतलेला आहे. आपण आता हा खाण्यासाठी सर्व करू. हा सर्व करताना याच्या वड्यामध्ये सांबर टाकणार आहोत. सांबर टाकल्यानंतर याच्यात आपण चटणी टाकणार आहोत. आपली खोबऱ्याची जी इडली सोबत भेटते ती चटणी टाकणार आहोत. अशा प्रकारे तयार आहे आपला इडली सँडविच वडा.